कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
रेफरल टू बांबोळी..सिंधुदुर्गातील रूग्णांची वारी काही थांबता थांबत नाही. सोमवारी मध्यरात्री गोवा बांबोळी येथे रुग्ण घेऊन जाणाऱ्या 108 रुग्णवाहिकेनं अचानक पेट घेतला. रात्री 2च्या सुमारास कोलवाळ गोवा येथे ही रुग्णवाहिका जळून खाक झाली. रुग्णवाहिकेवरील डॉक्टर व चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. गोवा अग्निशमन दलाच्या जवानांनी ही नंतर आग आटोक्यात आणली. ही रुग्णवाहिका दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची असून सावंतवाडी उपजिल्हा येथून रुग्ण घेऊन गोवा येथे जात होती. कोलवाळ येथे रुग्णवाहिका गेली असता गाडीतून धूर येत असल्याचं निदर्शनास आलं. डॉक्टरांनी प्रसंगावधान राखत चालकाला गाडी थांबवण्यास सांगितली. गाडीतील रुग्ण व नातेवाईकाला बाहेर काढत सुखरूप ठेवलं. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. रुग्ण सिरियस नसल्यानं हे करता आलं, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. दुसऱ्या रुग्णवाहिकेनं रुग्ण गोवा येथे पाठवण्यात आला. म्हापसा येथील अग्निशमन बंबच्या सहाय्यानं ही आग विझवण्यात आली. ही रुग्णवाहिका दोडामार्ग प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात एका रुग्णाला लघवीचा त्रास जाणवत असल्यामुळे ती मागवण्यात आली होती. तो रुग्ण स्टेबल असल्यामुळे घटना घडल्यानंतर रुग्ण चालत बाहेर आला, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.